नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आंदोलन सुरू आहे तुमच्या समन्वय संघटना अभिनंदन आणि कौतुक करावं कमी कारण जी संघटना शेवटच्या क्षणापर्यंत तिला यश येत नाही हा इतिहास आहे परंतु मी पाहतो की मी स्वतः आठ डिसेंबर दोन हजार वीस ला मैदानावर भेट घेतली आठ डिसेंबर मी शपथ घेतली शिक्षक आमदार म्हणून आझाद मैदानावर ठिकाणी आंदोलन ठिकाणी दहा पंधरा अठरा वीस झालेल्या यादीमध्ये नाव काम नावेत दुसरं आंदोलन त्या ठिकाणी होते मंडळी यांना पेन्शन योजना लागू झाली तिसरा आंदोलन त्रुटी पुरत शाळा शाळा यांना देखील वेतन अनुदान मिळालं पाहिजे असे सर्व आंदोलन या आंदोलनावरती शिक्षकांचे होते आणि आपल्याला कल्पना आमदार झाल्या त्यानंतर कोविड दोन अधिवेशन चौदा पंधरा डिसेंबरचं अधिवेशन या ठिकाणी पंधरा डिसेंबर पहिला असेल जुन्या पेन्शन दुसरा मूल्यांकन अशा काम करणाऱ्या शिक्षकांना चरित्र व्यक्त केलं पावसान आम्ही घेऊ त्या आश्वासनाची पूर्तता सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे वित्त मंत्री अजित पवार वर्षाचे गायकवाड यांनी केली पाहिजेत आणि आपल्याला कल्पना आहे त्यावेळेस वित्त मंत्री करत असताना

त्या ठिकाणी फेअर मिटिंग लावल्या की ज्या शाळांना विद्यार्थ्यांची पटसंख्या पूर्ण केली असेल त्या शाळा देखील या घेण्यात याव्या आणि आपल्याला कल्पना आहे अमरावती विभागामध्ये ज्यावेळेस ऑनलाईन प्रक्रियेच्या माध्यमातून झाली घेऊन प्रक्रियेतून मिटिंग झाली ज्या शाळेने विद्यार्थ्यांची पूटसंख्या पूर्ण केली किंवा कुटी पूर्तता केल्या त्या शाळा देखील या अनुदानाच्या टप्प्यात बसलेल्या सांगायचं तात्पर्य की के पी पाटील जे सांगत होते की प्रत्येक शिक्षक आमदार माझी मनापासून कर्तव्य आहे आम्ही पाहतो की सुट्टी कुठंतरी माझा पायगुण मी आमदार झालो हा पायगुलो तो पायगुण त्या दिवशी माझ्या प्रश्नाला लागला आणि तुम्हाला वीस टक्के चाळीस टक्के साठ टक्के आमदार त्याच्यानंतर हे सरकार या सरकारशी मी अपक्ष आमदार मी जवळीक सांगली होती सरकार आलं त्याच्यानंतर एकनाथ शिंदे साहेब आले दीपकजी केसरकर साहेब आले त्या ठिकाणी वित्त मंत्री पुन्हा अजितदादा पवार आले हाच प्रश्न आपण सभागृहामध्ये मांडला की त्रुटीपूर्तता केलेल्या शाळा आघोषित शाळा वर्ग तुकड्या यांना देखील वेतन अनुदान मिळालं पाहिजे आपल्याला कल्पना आहे केपी सांगत होतो बाग सरला माहिती अकराशे साठ करोड रुपये दीपकजी केसरकरनी या प्रक्रियेसाठी जाहीर केले आणि आपण त्या टप्प्यामध्ये सुरुवात झाला आपला संपलेला नाही मी आता सकाळी माझे संतोष बाग झाले के पी पाटील झाले वा राहाटे काका आले यांची भेट झाली म्हटलं आपला हा प्रचलित धोरणात केल्यामुळं वारंवार आंदोलन या ठिकाणी केलेल्या शाळा असल्यावरती त्याला टप्पा वाढ म्हणजे प्रचलित धोरण असतं तर त्या ठिकाणी आपल्याला आंदोलन करायचं काम नसतं परंतु हा देखील प्रश्न कसा आपल्याला सभा मांडता येईल प्रचलित धोरणाचा हा देखील आपण चर्चा करून त्या ठिकाणी भविष्यामध्ये हा प्रश्न कसा सभागृहात मांडता येईल की तो धोरण लागू झालं पाहिजे किंवा ते लागू आहे त्या दृष्टिकोनातून देखील आम्ही सगळ्यांनी चर्चा केली सांगायचं तात्पर्य की कुठे ना कुठं शिक्षक आमदार ज्या शिक्षकाच्या वैयक्तिक सार्वजनिक समस्या असो शिक्षण क्षेत्रात समस्या सभागृहामध्ये हो उपसंचालक हो कार्यालय हो मंत्रालय हो प्रत्येक ठिकाणी कुठं ना कुठं त्या समस्या पुरावा केल्याशिवाय तुम्हाला कुठेही न्याय मिळाला आता केपी सर सांगत होते ती समस्चा खरी गोष्ट की या ठिकाणी निवडणुकीला जवळपास पाच पंचवीस दिवस बाकी आहे आचारसंहिता कधी लागू परंतु आपण आपल्या आंदोलनाचा भडका या ठिकाणी जर मागच्या जसा दाखवला होता तसा जर दाखवला तर निश्चित रूपानं आपल्याला या ठिकाणी यश आल्याशिव राहणार आणि आपला वाढीव टप्पा मिळण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करत आलेलो आहे आपल्या माहिती करता मी या दोन दिवसामध्ये मागच्या आठवड्या का माझ्या सोबत होतो त्या ठिकाणी आम्ही वित्त मंत्र्याचे जे सल्लागार आहेत सन्मान्य प्रधान सचिव गणेशजी पाटील यांना भेटलो आम्ही मंगेशजी शिंदे यांना भेटलो त्या मंत्रालयात कोणी नव्हतो परंतु काल मी आल्याच्या नंतर आपल्या माहितीकरता राज्याचे शिक्षण मंत्री आयुक्त सन्मान्य मांढरेजी सन्मान्य शिंदेजी आणखी ठिकाणी अनेक अधिकारी बसलेले या वाढीव टप्प्याचा विषय घेतला त्यांनी सांगितलं की आम्ही वित्त विभागामध्ये आता फाई ती फाईल देणार आहे मग ती कोण नेणार आहे तर ते विजय सौरभ जे आहेत त्यांच्याकडे ती फाईल लिहिली त्यांनी काही मुंड्या सांगितल्या आज म्हणून त्यासाठी पुन्हा मी सकाळी राहाटे काकांना फोन केला होता हे तिथंच शिक्षण मंत्र्याच्या बंगल्यावर होते तिथला विषय दोन प्रकारचे विषय होते की आम्ही दोन हजार बावीस तेवीसमध्ये मध्ये आमच्या विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी होती परंतु तेवीस चोवीस मध्ये आमची विद्यार्थ्यांची पटसंख्या आहे ती ग्राह्य धरल्या गेली पाहिजे अशा प्रकारचा प्रश्न आकाशजी राठोड असतील त्यांचे सर्व सहकारी असतील हा प्रश्न त्या ठिकाणी शिक्षण मंत्र्यांशी मांडायसाठी मी गेलो होतो परंतु त्या ठिकाणी मी टप्पा वाढीवचाही प्रश्न मांडला त्या ठिकाणी मला शिक्षण मंत्र्यांची भूमिका टप्पा वाढ मिळण्यासाठी एकदम सकारात्मक वाटली त्यांना सांगितलं की मला टप्पा वाढ माझ्या खात्याखाला या शिक्षकांना द्यायचा आहे शंभर टक्के फक्त आता जे अनेक प्रकारच्या अडचणी या वित्त विभागामध्ये येत असतात कोणी त्याच्यामध्ये काही त्रुटी काढते काही काढते तर तशा प्रकारच्या काही त्रुट्या आज म्हणजे सौरभ्या काढल्या आणि त्या त्रुट्या पूर्ण करण्यासाठी आज मी सावंत साहेबांना भेटलो सन्मान्य ते कदमही त्या ठिकाणी होते ज्यांच्याशी मी चर्चा केली त्यांनी सांगितलं की या त्रुट्यात ताबडतोब पूर्तता करून म्हटलं हा कोणत्याही परिस्थितीमध्ये टप्पावाढीचा विषय कॅबिनेटमध्ये आला पाहिजे केपीने जर सांगितलं जसं शनिवारी कॅबिनेट आहे असं म्हणतात लांबली तर काही सांगता येत नाही परंतु कॅबिनेटमध्ये विषय आल्यानंतर निश्चित रूपाने या ठिकाणी आपल्याला टप्पा वाढ मिळाल्याशिवाय राहणार नाही एवढा आश्वास आपल्याला कारण की त्या दृष्टीकोनातून शिक्षण मंत्री अतिशय सकारात्मक राहाटे का तुम्ही होते सकाळी मी नंतर आतमध्ये जाऊन त्यांच्याशी बोलतो म्हटलं टप्पा वाढ झाली पाहिजे आणि तुम्ही याच्यासाठी हे करा कारण की तुम्ही या महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवलेला अकराशे साठ करोड रुपये विभागाला संतोष भाऊ आपल्याला काळ माहीत नाही परंतु मिळाले रा, त्यांनी त्यावेळेस अतिशय प्रतिकूल वातावरण देखील मुख्यमंत्री नवीन होते शिक्षण मंत्री नवीन होते त्यांनी तो त्यावेळेस धडका दिला उडवून आपल्याला आणि त्या ठिकाणी आपल्या बरेच शिक्षक लोक आहेत आमच्या महिला भगिनी होत्या त्या ठिकाणी यांच्या शाळेमधली त्रुटी पूर्तता का होत नाही मी ते देखील विषय आत गेल्यानंतर त्यांच्याशी साहेब एखादा त्यांना देखील आपण कसा न्याय देऊ शकतो त्याची पुनर्तपासणी करा काहीतरी मार्ग काढा तर ते म्हणत याच्यावरती विचार करता येईल माझ्या डोक्यामध्ये पहिला जर चुकचा असेल या वाढीव टप्पा अनुदान मी करतो आझाद मैदानावरचं आंदोलन कसं आपल्याला मागे करता येईल याच्यासाठी माझे प्रयत्न राहणार असं मला सांगितलं अशा अनेक प्रक्रियेमध्ये मी तुमचं तुम्ही मला निश्चित रूपाने अशा समस्या असल्या त्या मग तो सांगत चला मग आज सरचे फोन येतात मत मानेकरचे फोन येतात नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका